टोणपी विद्यालयात वार्षिक क्रीडा स्पर्धेला सुरुवात. खेळाची गोडी लहान वयापासून लागणं आवश्यक. विजय शेरवी. हलकर्णी आणि बसर्गे येथील शाळांच्या संयुक्त विद्यमानं क्रीडा स्पर्धेचा शुभारंभ. खेळाची गोडी प्राथमिक स्तरापासून लागणं अत्यंत आवश्यक असून लहान वयात खेळाची आवड निर्माण झाली तर भविष्यात विविध स्पर्धांमध्ये यश संपादन करून स्वतःचं नावलौकिक करता येतं. खेळामुळे शिस्त, संघभावना, आत्मविश्वास आणि नेतृत्व गुण विकसित होतात, असं प्रतिपादन ग्रामपंचायत सदस्य विजय शेरवी यांनी केलं. ते बी एम टोणपी मराठी विद्यालय हलकर्णी इथं हलकर्णी आणि बसर्गे येथील दोन्ही शाळांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित भव्य वार्षिक क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी अध्यक्षस्थानावरून बोलत होते. क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन विजय शेरवी यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रमुख पाहुणे म्हणून वसंतराव चौगुले पतसंस्थेचे व्यवस्थापक प्रवीण जिनान्नावर उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष आप्पासाहेब टोणपी, संजय यल्लाय गोळ, सविता आनंद चौगुले तसंच शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर प्रतिमा पूजन करून क्रीडा स्पर्धेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी प्रवीण जिनान्नावर आणि पी बी भोई यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाला दोन्ही शाळांचे मुख्याध्यापक, क्रीडा प्रमुख I A Chikbasarge, P M Padvi, सर्व शिक्षक शिक्षिका तसंच विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. क्रीडा स्पर्धेमुळे शाळा परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. प्रास्ताविक ए ए पाटील यांनी केलं. सूत्रसंचालन एस एल कांबळे आणि पी एच वाक्य यांनी केलं. क्रीडा स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी सर्व शिक्षक आणि कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.